श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे स्वामी मराठी चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी एक चिमूटभर मसूर डाळ आपल्याला एका ठिकाणी ठेवायची आहे. आपल्या जीवनामध्ये जर काही अडचणी असतील, दुःख असतील तर गणपती बाप्पांच्या कृपेने ती नष्ट व्हावी त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे, ज्यामुळे आपल्या जीवनामधील सर्व अडचणी निघून जातील आणि आपली प्रगती होण्यास मदत होईल. गणपती बाप्पांचा हा अतिशय खास असा प्रभावी उपाय आहे. गणपती बाप्पा जे आहेत ना ते लवकर पावणारे देवता आहेत आणि गणपती बाप्पांचा खास दिवस म्हणजेच अंगारकी चतुर्थी. आणि या वेळेची जी अंगारकी चतुर्थी संकष्टी चतुर्थी आहे ती मंगळवारी आलेली आहे, त्यामुळे या संकष्ट चतुर्थीला विशेष असे महत्त्व आहे. या चतुर्थीला मंगळी चतुर्थी किंवा अंगारकी चतुर्थी असे म्हटले जाते. तर ही चतुर्थी 25 जूनला आहे आणि याच दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता हा जो उपाय आहे तर हा जो उपाय ते कोणतीही व्यक्ती करू शकते, कोणीही मुले करू शकतात, लग्न झालेले करू शकतात, लग्न न झालेले सुद्धा करू शकतात, लहान मुलं करू शकतात, वृद्ध व्यक्ती करू शकतात. हे उपाय करायला कोणालाही कसलंही वयाचं बंधन नाही. तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण गणपती बाप्पांची आराधना केली तर सुख सौभाग्य वाढते आणि आपल्या घर आणि परिवारामध्ये येणाऱ्या अडथळ्यांपासून आपल्याला मुक्ती मिळते. तसेच जर आपले काही कामे रखडलेली असतील, अडकलेली असतील तर ती सुद्धा कामे पूर्ण होतात. या दिवशी चंद्रदर्शन करण्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. या दिवशी चंद्राचे दर्शन केल्याने सुद्धा पुण्यप्राप्ती होते. त्यामुळे हे व्रत तुम्ही आवर्जून करा. एक वेळेस तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण पूजा आराधना आणि हा जो काही उपाय आहे हे मात्र तुम्ही नक्कीच करा. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात जेव्हा आपण करत असतो त्यावेळेस आपण गणेश पूजनाने त्याची सुरुवात करत असतो. गणेशाचे पूजन केल्याशिवाय कोणतेही कार्य सफल होत नाही. तर ही जी स्थिती आहे तर ती सुद्धा गणपती बाप्पांची आवडती तिथी आहे. गणपती बाप्पांना जर आपल्याला प्रसन्न करून घ्यायचे असेल, गणपती बाप्पांचा आपल्याला आशीर्वाद मिळावे असे जर वाटत असेल तर या दिवशी आपण आवर्जून बाप्पांची सेवा उपासना करायला हवी. आणि त्यासोबतच काही उपाय आहेत तर ते सुद्धा आपल्याला करायलाच पाहिजेत, ज्यामुळे मग गणपती बाप्पा आपल्या इच्छा आहेत त्या इच्छा पूर्ण करतील. आणि हे उपाय करताना तुम्हाला अगदी मनोभावे आणि श्रद्धेने हे उपाय करायचे आहेत. मनामध्ये कोणतीही शंका न ठेवता हे उपाय आपल्याला करायचे आहेत. गणपती बाप्पा आहेत ना ते अगदी खऱ्या मनाने जो कोणी भक्ती, जो कोणी व्यक्ती गणपती बाप्पांची पूजा करतो, उपाय करतो तर त्या व्यक्तीला गणपती बाप्पा कधीही निराश करत नाहीत.
आता आपल्याला हा उपाय करायचा आहे. यासाठी आपल्याला लागणार आहे चिमूटभर मसूरची डाळ आणि एक विड्याचे पान, हळदी कुंकू. तर बघा, हा जो उपाय आहे हा उपाय करण्या अगोदर आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे आणि त्यानंतर आपली जी काही नित्य सेवा आहे, देवपूजा वगैरे आहे ती तुम्हाला करून घ्यायची आहे. आणि पूजा करून झाल्यानंतर गणपती बाप्पांची तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे. जर तुमच्याकडे गणपती बाप्पांचा फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून तो घ्यायचा आहे आणि जर मूर्ती असेल तर त्याला तुम्हाला पंचामृताने विधिवत अभिषेक करायचा आहे. या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांची सेपरेट पाटावरती किंवा चौरंगावरती पूजासुद्धा करू शकता आणि देवघरामध्ये ज्या ठिकाणी तुमच्या गणपती बाप्पांची मूर्ती आहे त्या ठिकाणी पूजा तुम्ही केली तरीसुद्धा चालेल. या दिवशी गणपती बाप्पांना तुम्हाला जास्वंदीचे फुलं अर्पण आवर्जून करायचे आहे आणि गणपती बाप्पांना मोदकाचा किंवा बुंदीच्या लाडूचा नैवेद्य आपल्याला आवर्जून दाखवायचा आहे. गणपती बाप्पांची आरती करायची आहे. अगदी जरी तुम्हाला नैवेद्याला काही मिळाले नाही तरी तुम्ही गूळ आणि खडीसाखरेचा नैवेद्यसुद्धा तुम्ही दाखवू शकता. आता आपण बघूया की उपाय काय करायचे आहे ते. आपण उपायासाठी विड्याचं पान घेतलेलं आहे, मसूर डाळ घेतली आहे आणि हळदी कुंकू घेतलेला आहे. तर उपाय करताना तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे आणि जर तुमच्याकडे गाईचं तूप नसेल तर तुमच्याकडे जे तूप आहे ते घेतलं तरी चालेल, फक्त त्याच्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे. जर तुम्ही हा उपाय देवपूजा झाल्यानंतर लगेच केला तर तुम्हाला दिवा लावायची गरज नाही आहे. जर थोड्या वेळाने तुम्ही करत असाल तर तुम्हाला दिवा लावून करायला लागेल, कारण कोणताही उपाय जो किंवा सेवा आपण करत असतो ते आपण अग्निदेवतेच्या साक्षीने करत असतो. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी सर्वात अगोदर दिवा लावून घ्यायचा आहे. आणि यानंतर जे आपण पान घेतलेलं आहे विड्याचं पान, ते घेताना तुम्हाला सहसा किडलेलं, अर्धवट चिरलेलं असं पान घ्यायचं नाही आहे. देठ असलेलंच तुम्हाला अखंड हिरवं पान घ्यायचं आहे. आणि या पानावरती तुम्हाला पानाच्या अगदी बरोबर मध्यभागी जे काही आपण कुंकू घेतलेलं आहे ते कुंकू थोडंसं तुम्हाला ओलं करायचं आहे आणि त्या कुंकवाच्या साहाय्याने तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. आणि गणपती बाप्पांच्या चरणाजवळ हे जे स्वस्तिक काढलेलं पान आहे ते पान तुम्हाला ठेवायचं आहे. हे पान ठेवताना तुम्हाला जे पानाचे देठ आहे ते गणपती बाप्पांकडे येईल या पद्धतीने ते आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर या पानावरती स्वस्तिक काढलेलं आहे त्याच पानावर तुम्हाला चिमूटभर मसूर डाळसुद्धा ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला या पानाची घडी घालून त्याचा तुम्हाला विडा बनवून घ्यायचा आहे आणि यावर एक लवंगसुद्धा खोचून घ्यायची आहे. जी लवंग घ्याल ना ती लवंग तुम्हाला अख्खी घ्यायची आहे, फूल असलेली लवंग घ्यायची आहे.
त्यानंतर लवंग खोचून जो काही विडा तयार झालेला आहे तो विडा तुम्हाला तुमच्या उजव्या हातावर घ्यायचा आहे आणि 108 वेळा श्री गणेशाय नमः म्हणायचं आहे. त्यानंतर एक वेळेस गणपती अथर्वशीर्षी म्हणायचं आहे आणि एक वेळेस संकटनाशन स्तोत्रसुद्धा म्हणायचं आहे. यानंतर तुमची किंवा आपली जी काही समस्या आहे, जी काही अडचण आहे, ती समस्या अडचण तुम्हाला बाप्पांना सांगायची आहे. आणि तुमची कुठलीही समस्या असू दे, धनासंबंधीची समस्या असेल, तुमच्याकडे भरपूर पैसा येतो पण तो तुमच्याजवळ टिकत नाही, तुमच्यावर भरपूर कर्ज आहे आणि ते कर्ज तुम्ही फेडण्याचा प्रयत्न करताय पण ते कर्ज फेडण्याऐवजी दिवसेंदिवस कर्जाचा डोंगर हा वाढतच जातोय. अशा प्रकारच्या ज्या काही तुमच्या समस्या असतील त्या समस्या तुम्हाला बाप्पांना सांगायच्या आहेत. किंवा मुलांबद्दलची समस्या असेल, उदाहरणार्थ तुमची मुले जर तुमचं ऐकत नसतील, मुलं अभ्यास करण्यामध्ये मुलांचं लक्ष नसेल, या ठिकाणी तुम्ही ही समस्यासुद्धा सांगू शकता. त्यावेळेस बाप्पांना बोलताना तुम्हाला म्हणायचं आहे की या समस्यामधून, या संकटांमधून मला बाहेर पडण्याचा बाप्पा आम्हाला मार्ग दाखवा, असे तुम्हाला अगदी मनापासून बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आणि हा जो काही विडा आहे तो विडा तुम्हाला बाप्पांच्या चरणावरती अर्पण करायचा आहे. त्यानंतर हळदी, कुंकू, अक्षता, फुल अर्पण करायचे आहेत आणि धूप दीपाने ओवाळून घ्यायचं आहे. हा उपाय करताना तुम्हाला अगदी श्रद्धेने आणि मनामध्ये भक्तिभाव ठेवूनच हा तुम्हाला उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या ज्या काही इच्छा असतील, ज्या काही समस्या असतील त्याच्यामधून बाहेर पडण्यासाठी गणपती बाप्पा तुम्हाला नक्कीच मार्ग दाखवतील. त्यानंतर उपाय केल्यानंतर दिवसभर तो जो काही विडा आहे दिवसभर रात्रभर अगदी तुम्हाला तो तसाच गणपती बाप्पांच्या चरणाजवळ ठेवून द्यायचा आहे. आणि त्यानंतर हा जो विडा आहे तो तुम्ही दुसऱ्या दिवशी एखाद्या मातीच्या कुंडीमध्ये किंवा कुठेतरी एखादं झाड वगैरे असेल त्या ठिकाणी तुम्हाला ते विसर्जित करायचं आहे. किंवा एखादं जलाशय असेल, पाण्याचं ठिकाण असेल त्या ठिकाणी तुम्ही हे प्रवाहितसुद्धा करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच अंगारकी चतुर्थीच्या दिवशी न चुकता आवर्जून चंद्रदेवांची सुद्धा पूजा करायची आहे. जर चंद्रदेवांची पूजा करून चंद्रदेवांचं दर्शन घेऊनच तुम्ही जर अंगारकी चतुर्थीचा उपवास केला असेल तर तो तुम्हाला सोडायचा आहे, तरच तुम्ही जे काही व्रत केलं असेल ते व्रत सफल होते असे मानले जाते. तर हा जो उपाय आहे मसूर डाळीचा हा झाला. त्याचबरोबर तुम्ही आणखीन एक मसूर डाळीचा उपाय करू शकता. तो उपाय असा आहे की हा उपाय करताना आपण एक विड्याचं पान घेतलं होतं. त्यानंतर हा जो दुसरा उपाय करणार आहेत या उपायासाठी आपल्याला केळीचं पान घ्यायचं आहे. केळीचं पान घेऊन तुम्हाला ते चौरसाकृती किंवा गोलाकार, वर्तुळाकार या आकारामध्ये तुम्हाला ते कापून घ्यायचं आहे. पान स्वच्छ धुवून घेऊन तुम्हाला ते कापून घ्यायचं आहे. त्यानंतर अगोदरच्या उपायामध्ये जसं आपण आसन वगैरे घेऊन धूप दीप लावून उपाय करण्यासाठी बसलो होतो, त्यानंतर उपाय करताना कोणताही सांगितलं होतं की मी तुम्हाला अग्निदेवाच्या साक्षीने करायचं आहे, त्याच पद्धतीने या ठिकाणी सुद्धा तुम्हाला अगदी दिव्याच्या समोरच अग्निदेवतेच्या साक्षीनेच हा सुद्धा उपाय करायचा आहे. त्यामुळे हा उपायसुद्धा करताना न चुकता तुम्हाला दिवा लावूनच उपाय करायचा आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला गणपती बाप्पांच्या समोर आसन टाकून बसायचं आहे आणि एक प्लेट घ्यायची आहे. जर प्लेट तुम्ही कोणतीही घेऊ शकता, फक्त या ठिकाणी तुम्हाला प्लास्टिकच्या प्लेटचा वापर करायचा नाही. त्यानंतर जे आपण कट करून गोलाकार किंवा चौरस पद्धतीने केळीचं पान घेतलेलं आहे ते पान तुम्हाला त्या प्लेटमध्ये ठेवायचं आहे. त्या केळीच्या पानावरती तुम्हाला त्रिकोण काढायचा आहे आणि त्या त्रिकोणावरती तुम्हाला मूठभर मसूर डाळ ठेवायची आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला लाल सुक्या मिरच्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. ह्या मिरच्या घेताना तुम्हाला अगदी देठासकट असलेल्याच मिरच्यांचा वापर करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ओम गम गणपते नमः, ओम गम गणपते नमः हा मंत्र तुम्हाला 11 माळे जपायचा आहे. जर तुम्हाला 11 माळे जपणे शक्य नसेल तर किमान एक माळी जप तरी तुम्हाला नक्कीच करायला पाहिजे. 108 वेळा ओम गम गणपते नमः असा तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर बाप्पांचे या दिवशी तुम्ही आणखीन सेवा करायची असेल तर तेही सेवा तुम्ही या दिवशी करू शकता. त्याचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. गणपती बाप्पांची केलेली सेवा ही कधीही वाया जात नाही. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.